नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 2 आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 4 असे मिळून टोटल 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ज्या मित्रांनो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 28 फेब्रुवारी तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 2000 रुपयेचा हप्ता आणि दुसरा आणि तिसरा असा मिळून ज्या मित्रांनो 4000 रुपयेचा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेअंतर्गतून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार होता. आता बऱ्याच जणांना काल म्हणजे 28 फेब्रुवारी काही जणांना 2 आलेत, काही जणांना 4 आलेत आणि काही जणांना 6000 सुद्धा आलेले आहेत आणि काही जणांना काय झाले नाहीत. तर आता ज्यांना आले नाहीत त्यांना काळजी करण्याची काही गरज नाही किंवा ज्यांना 1 आलाय किंवा 2 आलाय अशा लोकांना सुद्धा काळजी करण्याची काही गरज नाही. तुम्हाला आजचा दिवस, उद्याचा दिवस म्हणजे पुढील 2 दिवसामध्ये सुद्धा ज्या मित्रांनो येऊ शकतात. ह्याच्यामध्ये असं नाही की त्याच दिवशी आला तर येईल, दुसऱ्या दिवशी आला तर येणार नाही. काल बऱ्याचशा अशा लोकांना ज्या मित्रांनो 11:30-12 वाजता म्हणजे संध्याकाळच्या टायमाला सुद्धा ज्या मित्रांनो हप्ता आलेले आहेत. काही जणांना 2 आला आहे, काही जणांना 4 आलेला आहे आणि काही जणांना तिन्ही हप्ता आलेले आहेत. म्हणजे याचा एक गोष्ट नक्की आहे की 6000 रुपये ज्या मित्रांनो 100% येणार आहेत. मग जर तुम्हाला आला नसेल तर तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला फक्त ज्या मित्रांनो वाट पाहायची आहे. 2 ते 3 दिवस तुम्ही ज्या मित्रांनो वाट पाहू शकता. हां, तिथून पुढे नाही आल्यास तर मात्र थोडंसं ज्या मित्रांनो अवघड होईल, मात्र 1 ते 2 दिवस तरी तुम्हाला मिनिमम वाट पाहावी लागणार आहे. या 2 दिवसात तुमच्या ज्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ज्या मित्रांनो 6000 रुपये येणार आहेत. मी तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवतो, इकडे बघू शकता. काही जणांना 2000 आले आहेत, काही जणांना 4000 आलेले आहेत, काही जणांना 6000 रुपये सुद्धा ज्या मित्रांनो आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्हाला जर हप्ता आला नसेल तर तुम्हाला फक्त वाट आणि वाटच पाहायची, दुसरं काही करायची आवश्यकता नाही. त्यामुळे ज्या मित्रांनो हां तुम्हाला 6000 रुपये हे ज्या मित्रांनो नक्की येणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ज्या मित्रांनो पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आले नसतील तर काळजी करण्याची काही गरज नाही आणि आले असेल तरी पण ज्या मित्रांनो चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.